नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 26 डिसेंबर आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील कापसाचे बाजारभाव बघता बऱ्याचशा बाजार समित्यांमधील कापूस बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये घसरण बघायला मिळत आहे. तर काल कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाचे काय बाजारभाव होते अपडेट जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो काटोल जिल्हा आहे नागपूर. या ठिकाणी कमीत कमी कापूस बाजारभाव होते 6900 रुपये, सर्वसाधारण दर 6950 आणि जास्तीत जास्त दर 7100 रुपये. त्यानंतर मांढळ कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7030 रुपये. त्यानंतर सावनेर जिल्हा आहे नागपूर, कमीत कमी दर 7050, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7100 आणि जास्तीत जास्त दर 7200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, कमीत कमी दर होते 7025 रुपये, जास्तीत जास्त दर 7125 आणि सर्वसाधारण दर 7075 रुपयांचा कापूस बाजारभाव सध्या पारशिवनीला मिळत असून पुढील बाजार समिती अकोला कमीत कमी दर 7331 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिल्हा आहे अकोला, कापूस लोकल कमीत कमी दर 7396 रुपये, जास्तीत जास्त दर 7460 रुपये आणि सर्वसाधारण दर 7410 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण कापसाचे बाजारभाव यवतमाळ या ठिकाणी 6900 रुपयापर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.